अखिल भारतीय किसान सभेचा वारसा हक्काने सातबारावरच्या नोंद झाल्याच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वारसा हक्काने जमिनीच्या मालकी हक्क दिलाच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
सातबारा जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
देवस्थान जमीन कसणाऱ्यांच्या नावावर अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय
झालीच पाहिजे. केलेला आहे. त्यामुळं शासनाला आता तरी किमान जाग येते का यासाठी हा मोर्चा आहे. अनेक वेळेला आम्ही लॉंग मार्च काढला, त्यावेळी तत्कालीन मंत्री विखे पाटील यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की ह्या देवस्थानच्या जमिनी कायमस्वरूपी मालकी हक्कानं देण्याचा आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्यासाठी खरं तर आमचा तो लढा होता आणि आम्ही गुलाल उधळून आलो. पण मंत्री बदलले, त्यांची सत्ता आहे, पण माणूस बदलला की तो आश्वासन विसरतो, अशी ह्या सरकारमध्ये पद्धत आहे. खरं तर तुमची पाठ सोडणाऱ्यापैकी आम्ही नाही. अरे लबाडानो, तुम्ही तिथं खुर्चीवर बसता आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढता, हे जरा आता बंद करा. त्यावेळी इंदिरा गांधीने कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर असा कायदा केला आणि तो कायदा बऱ्यापैकी राज्याने अंमलात आणलेला आहे. त्यामध्ये देवस्थानच्या जमिनी सुद्धा मालकी हक्कानं त्यांना दिलेल्या आहेत. मग महाराष्ट्रामध्ये असं काय घोडं पेंड खायला लागलंय? देऊया, करूया, बघूया. अरे ही आमची बापदाद्यापासूनचे परंपरेनं चालत आलेले जमीन, त्याच्यावर आम्ही पोट भरतो. या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यामध्ये नूरसारख्या ठिकाणी गावच्या गाव सगळं त्या जमिनीवर जगलेलं आहे. असं असताना तुम्हाला त्याची दया येत नाही. कोणतरी योग भोंदू लबाड तो मठपती म्हणतो, त्याला कायद्यानं नाकारलेला आहे. धर्मादाय आयुक्ताने त्यांना हे खऱ्या अर्थानं तो चालत आलेला किंवा त्या गादीवरचा खरा वारसदार नाही. तो कोण मठपती स्वतःला म्हणतो तो नाही आहे, तो ढोंगी आहे, तो लबाड आहे. त्यानं आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी चुकीच्या पद्धतीनं लाटायचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्यांची मागणी आहे, आम्ही तिथं शाळा बांधणार, परवानगी द्या. आम्ही तिथं अमुक करणार, परवानगी द्या. अरे ही काय तुझ्या बापाची जमीन आहे? तुझ्या बापाची कुठं आहे बघ आणि तिथं शाळा बांध.
ही जमीन कसणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांची जमीन आहे, परंपरेनं चालत आलेली आहे. त्याच्यावर सात बारावर लबाड एका प्रांतानं थातूर मातूर करून नाव कमी केलेले आहे. त्या प्रांताला माझं सांगणं आहे, तू अभ्यास कर आणि मग त्या खुर्चीवर बस. त्या खुर्चीवर बसायचे त्याची लायकी नाही असं माझं म्हणणं आहे व्यक्तिगत.
सावंतसाहेब, आज आपण शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन तहसीलदार कार्यालयावर आला आहात, काय प्रश्न नेमका आहे हा?
आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं वेगवेगळ्या तालुक्यामध्ये देवस्थान जमिनी शेतकरीचा मोर्चा निघालेला आहे. त्याच पद्धतीनं आज गडहिंग्लज तहसील कार्यालयावरही मोर्चा आलेला आहे. या मोर्चाची मागणी अशी आहे की सातबाला नोंद झाली पाहिजे, पीक पाणीला नोंद झाली पाहिजे आणि जे खंड देवस्थान जमीन खंड भरून घेत नाहीत हे खंड भरून घ्यायला पाहिजे, या पद्धतीच्या मागण्या आहेत. त्याच पद्धतीनं देवस्थान जमीनधारकांच्या धोरणात्मक मागण्या आहेत. या मागण्यांच्या संदर्भात आज तहसीलदारांच्या बरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. 29 व 30 तारखेला या ठिकाणी तहसीलदारांनी सर्कल आणि तलाठी यांना पत्र काढून या सगळ्या लोकांचे कॅम्प घेणार आहेत आणि या पद्धतीची स्थळ पाणी होऊन पीक पाणी व सातबाला नोंद लावण्यासाठीची प्रक्रिया होणार आहे. त्याच पद्धतीनं ऑक्टोबर महिन्यामध्ये 5 आणि 7 तारखेला देवस्थान जमिनीचाही कॅम्प, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान जमिनीचाही कॅम्प लावलेला आहे आणि हा कॅम्पमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या म्हणणं आणि शेतकऱ्यांचा खंड भरून घेत नाहीत, तो खंड भरून घेण्याची प्रक्रिया या प्रक्रिया होणार आहे. या पातळीवरही चर्चा झाली.
एकूण किती गावातील शेतकऱ्यांचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे? तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
9 गावातला हा प्रश्न आहे. आणखी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान जमिनीची काही गावं आहेत तालुक्यामध्ये, या सर्व गावांना एकत्र घेऊन आम्ही जर तहसीलदारनी ज्या पद्धतीनं आता मिटिंग घेऊन सकारात्मक भूमिका घेतलेली आहे, ही भूमिका जर पुढं अंमलबजावणी झाली नाही तर आमचं आंदोलन हे अनेक वेगवेगळ्या तालुक्यातलं हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर होणार आहे. मात्र आजची जी सकारात्मक बैठक झालेली आहे या सकारात्मक बैठकीला अंमलबजावणीचं स्वरूप यायला पाहिजे असं आमची मागणी आहे आणि ही झाली नाही तर पुन्हा आम्ही आंदोलन करणार आहोत.
धन्यवाद.
अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा.